माहितीनुसार सार्वजनिक ठिकाणी कुणालच्या पत्नीने त्याचा अपमान केला होता. पत्नीकडून ही मिळणारी वागणूक क्रूरतेप्रमाणे असल्याचं हायकोर्टाने सांगितलं. हायकोर्टाने म्हटलं की कुणालच्या पत्नीचे वर्तन चांगले नाही. तिला पतीच्या प्रतिष्ठेची काळजी नाही आणि तसेच त्याच्याप्रती सहानुभूती देखील नाही. कोर्टाच्या मते जेव्हा पती-पत्नीमधील एकाची वृत्ती अशी असते तेव्हा त्याचा परिणाम नात्यावर होतो. त्यामुळे एकत्र राहण्यासाठी जबरदस्ती केली जाऊ शकत नाही. कुणाल कपूरने या प्रकरणी दिल्ली हायकोर्टात धाव घेण्यापूर्वी फॅमिली कोर्टात याचिका दाखल केली होती. पण फॅमिली कोर्टाने कुणालची याचिका फेटाळली. यावरही हायकोर्टाने आपले मत मांडले. हायकोर्ट म्हणाले, पत्नीचे वर्तन विवाह कायद्याच्या कलम तेरा अंतर्गत येते. त्यामुळे फॅमिली कोर्टाने कुणालच्या घटस्फोटाची याचिका फेटाळून चूक केली. दरम्यान कुणाल कपूरचा जन्म व शिक्षण दिल्लीत झालं आहे. बालपणापासूनच कुणालला जेवण बनवण्याची आणि नवनवीन पदार्थ करायची खूप आवड होती. आजही कुणाल आपल्या यूट्यूब आणि सोशल मीडिया अकाउंटवर नवनवीन पदार्थ बनवण्याचे व्हिडिओ शेअर करत असतो.